दिवाळीच नाही आली. पहिला पहिला वर्ष का दिवाळी नाही, काही फराळ नाही बनवला.
पहिला वर्ष का दिवाळीच नाही. हो, दिवे पण नाही लावले. सो पहिली अशी दिवाळी असेल की जिथे आम्ही दिवाळीला दिवे पण नाही लावले आणि फक्त गोडाऊनची पूजा, ती पण कशी. काय झालं? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नरक चतुर्दशी आहे आणि आज दिवाळी पहाट आहे. मी सकाळी चाललो आहे दिवाळी पहाटला ठाण्याला. पप्पा, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
मम्मी, शुभ दीपावली. मम्मीने सकाळपासून काम होते, मम्मी झोपली. उठ, चल घे खा. सो पप्पांनी मस्तपैकी कंदमुळं, कंदमुळामध्ये रताळा, कारिंदा, मुळा, या काय वाईट वाईट.
कणका तो ना.
हां, काय?
इधर उलशी किती वर्ष रे? कोण कोण का उलशी कोण ना कोण बोलतात का कोण?
कोण ही ना जी आतमध्ये थोडीशी पर्पल असते. हे बघा, पर्पल शेड येते त्याच्यामध्ये कॉर्नरला. यो यो येन नाही येत.
यो कणका.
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 चला, नाश्ता करून घेतो कंदमुळांचा. दिवाळीन का बाई उकडता ना मी?
होय, कोण खातं नोकऱ्या. दिवाळी असते, दिवाळीला करायला का केल्या रोल खातात सगळीच.
सो चला, कंदमुळं खाऊन घेऊया आणि जाऊया दिवाळी पहाटला. थोडासा लेट झालो आहे. तुमच्याकडे पण हे उकडतात का आणि तुमच्याकडे याला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे रताळी वगैरे कॉमन आहेत. हे रताळा आहे, ही मुळी, यांना पण काहीतरी वेगळा बोलतात ना अर्ध्याकडे कारिंद्यांना. याला तुमच्याकडे काय बोलतात आणि याला तुमच्याकडे काय बोलतात ते एकदा कमेंट करून नक्की सांगा. तू कुठे गेला कणका?
तो घेतला मी खालती बी जाय बघ. हा तो.
सो चला, आता आपण कंदमुळं खाऊया. हा कोण जो सोलल्यावर आतमधून असा पर्पल दिसतो, येऊ निघत का नाही?
हे टोचत नाही ना कशाला?
ना.
मग काय टोचतात मुल्या?
मुल्या पण ना, त्या कच्च्या बघ टोचतात.
जसं हे कचऱ्याला टोचत नाही ना? सो समोरून व्हाईट, आतमधून पर्पल. चला, तुम्ही पण खात असाल तर एकदा कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे याला काय बोलतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. सो चलो, फायनली मी पोचलो ठाण्याला आणि इकडे सगळेजण आपल्या आपापल्या पारंपरिक कपडे घालून आहेत. सगळ्यांना भेटूया आता आणि त्यांना शुभेच्छा देऊया. सो चला, आपण गौरवच्या लोकेशनवर तर पोहोचलो. शुभ दीपावली.
दीपावली.
दीपावली शुभ असते, हॅपी नाही.
हॅपी दिवाळी.
याला परत काही इंग्लिश बोलताना दिसून दे.
ब्लॉगला काय बोलतात रे मराठी? तर आपण जाऊया पुढे आणि बाकीच्यांना भेटूया. आज येणार ना यावर्षी?
यावर्षी ऍक्च्युली बदमाश सगळे सगळे.
काय?
तू ही पण आहे का रे? भाई, थांब थांब, मागे. तू मेरा दोस्त है, तू दोस्त है, दोस्त.
स्वतः इकडे मला तेजल आणि प्रीती भेटलेत. हॅलो, शुभ दीपावली. शुभ दीपावली. दिवाळी द्या, दिवाळी द्या. <laughs> तर चला, अजून बघूया कोण कोण भेटतं आणि आपण बघ. चला, आपण पुढे पण जाऊया आता. छान दिसतंय. तू कशी दिसते सांगू तुला, एक एक कॉम्प्लिमेंट.
तर चला मी परत निघालो बाहेर आणि परत आपण सगळे आता बघूया. आता इथे तर ऊन लागत चाललंय, आपण आता उपवनला वगैरे जाऊया आणि परत सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊया. हाय, शुभ दीपावली, शुभ दीपावली.
जसं का तिला ब्लॉग मध्ये घेणार आहे तू,
काय बोलतो? अयो, काय बोलतो?
जसं का तिला ब्लॉग मध्ये घेणार आहे तू.
हा, शुभ दीपावली, शुभ दीपावली. सो चलो आम्ही पोचलो उपवनला आणि इकडे पण तिकडे कार्यक्रम चालू आहे, आपण इकडे जाऊया. तर चला आमचं जेवण वगैरे करून झालं आणि आम्ही निघतो घरी आता. चलो, हे नाही तुम्ही सोबत येता. चलो Gaurav, bye bye.
Sir yes, bye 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 bye.
मजा आली ना?
Happy Diwali. मजा आली.
शीज बॉर्डर पर भाऊजी तेनू देऊ का?
बॉर्डर पर
चला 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 आता जाऊया घरी. घरी पण गाड्या वगैरे धुवायला लागतील, अजून काय नाही. चला गाईज, आता तुम्ही आतापर्यंत ज्या क्लिप्स बघितल्या त्या नरक चतुर्दशीच्या होत्या. दिवाळी पहाटला गेलेलो, तिथून मग तिकडेच मला समजलं की आमच्या घरासमोर एक मयत झाला आहे. तर त्यामुळे नंतर मग मी दवाखान्यात गेलो, तिकडून आलो, मग ते मैतावर वगैरे गेलो. त्यानंतर मग मी ब्लॉग शूट नव्हता केला. सो मग मी विचार केला की तो आणि आजचा ब्लॉग मग तो एकच करतो, कारण काल ब्लॉग शूट नव्हता झाला जास्त पुढे पुढे. सो त्याच्यामुळे मग मी तो पुढे कंटिन्यू नाही केला. सो चला आज <coughs> आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन पाडवा आणि मग भाऊबीज. सो आज लक्ष्मीपूजन आहे, आज लक्ष्मीपूजन करूया. त्याआधी तुम्हाला माहिती आहे लक्ष्मीपूजन आणि दसऱ्याला मला सकाळीपासून एकच पहिलं काम असतं, गाड्या धुवायचं. सो मी आता मशीन वगैरे लावली आहे. मम्मी पप्पा माहिती नाही कुठे गेलेत सकाळीच. मशीन लावली आहे, आधी ही गाडी धुवेन, मग ही धुवेन, मग ती धुवेन. सो चला, माझं काम तर फिक्स आहे नेहमीप्रमाणे. मम्मी पप्पा यायच्या आधी आपण गाड्या वगैरे धुवून चकाचक सगळं रेडी करून ठेवूया, कारण थोडासा असा पसारा वगैरे आहे तो सगळं आटपून घेतो, म्हणजे मम्मी आल्यावर मम्मी खुश होईल की वा. सो चला कंटिन्यू राहा, बघत राहा तोपर्यंत. आपण आज मग लक्ष्मीपूजन, मम्मी आम्ही लक्ष्मीपूजन कसं करतो, त्यानंतर गोडाऊनला पण वगैरे जाईन आणि गोडाऊनची कामं वगैरे चालू आहेत ती पण तुम्हाला दाखवेन की कुठे कुठे काय गोडाऊन आहे ते पण तुम्हाला दाखवेन, आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवेन. सो चला कंटिन्यू राहा आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आपल्याला पूजा करायची होती, पण पूजेच्या टायमाला लाईट गेली, पाऊस आला आणि काय गाड्या मस्त धुवून वॉश करून लावलेल्या. हे बघा, ती भिजली, ती भिजली, ती भिजली. कधी पण पाऊस पडतोय. <coughs> सो चला आता आपण पूजा वगैरे करूया. मम्मी, सो चला चालू तुम्हीच. आधी जातो गोडाऊनला, गोडाऊनची वगैरे पूजा करून येतो. तोपर्यंत इकडे पण मम्मी आटपून घेईल, मग आल्यावर गाड्यांची पूजा करूया. सो चलो आम्ही पोचलो गोडाऊनला. आणि इकडे मला तुम्हाला दिवसाच दाखवायचं होतं, पण काय करणार, पाऊस आला आणि लाईट पण गेलेली. अख्ख्या जवळजवळ बऱ्याच अख्ख्या भिवंडीचीच लाईट गेलेली, त्याच्यामुळे मला लेट झालं. बाकी सगळे तिकडे त्यांची पूजा चालू आहे, तिकडे आपली पूजा आपण करूया आता. आता मला दिवसाच दाखवायचं होतं. हा इथे हा एक, एक तो एक पुढे <coughs> आणि वरती आहेत, बाकी पुढे आहेत. चला इथे आधी पूजा करूया आणि मग पुढे जाऊया आपण. चला आपण आता आलो दुसऱ्या गोडाऊनला. पटापट पूजा करू कारण काळोख पडलाय. आणि इथं बाहेरची लाईट ना लावली यावी. एक हा, एक तो, ते दोन, ते दोन. <coughs> चला आपण आलो आता दुसऱ्या गोडाऊनला. इथे हां, तो इकडे इथेच आता या गोडाऊनचं सध्या काम चालू आहे. बघा हा इथे स्लूप आहे, तो डॉक वगैरेचं काम चालू आहे आणि आतमध्ये काम चालू आहे इथे. आणि इथलेच वरचे हे जे गोडाऊन होते हे दोन गोडाऊन आपले जळलेले आहेत. <coughs> आणि आता या गोडाऊनला काम चालू आहे खाली.
हे पाणी बंद पडतंय.
काय माहिती, टेम्पो होता ना त्याच्यावर उडलेला तो, उडले तो, तो ओला झाला. <coughs> कापूर विजला नारळाचा. तर चला गाईज, आम्ही आलो घरी आणि आता घरी आल्यावर पण वाहन पूजन करायचं आहे. हे बघा, तुम्ही आता सांगाल की आता दिवाळी आहे, इथे दिवे वगैरे का नाही लावले, तर तुम्हाला मी जसं मगाशी बोललो, आमच्या वहिनींचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळे मग दिवाळी वगैरे कोणीच नाही करणार. आणि घ्या नारळ घ्या.
घेतला. सो अचानक वहिनी वारल्यामुळे मग कोणीच नाही दिवाळी वगैरे केली आणि <coughs> दिवे पण नाही लावले. सो पहिली अशी दिवाळी असेल की जिथे आम्ही दिवाळीला दिवे पण नाही लावले आणि फक्त गोडाऊनची पूजा, ती पण कशी. काय झालं? असे का बघता दोघा?
हं?
अशी का बघता दोघा?
काय?
हळदी कुंकूची करंट घेऊ का?
<coughs> गोडाऊनला आपण वर्षाचा मान द्यावा लागतो, त्यामुळे मग आम्ही तुम्ही बघितलंच मगाशी तुम्ही पण विचार करत असाल की हार वगैरे काही आम्ही लावलं नाही गोडाऊनला, फक्त फुलं ठेवली. पण तो कसा वर्षाचा मान द्यावा लागतो म्हणून मग ते फुलं वगैरे ठेवली फक्त. हे झाला.
काही पण नाही बनवला, काही फराळ पण नाही बनवला, काहीच नाही.
हा
फक्त दोन सुतक लागलं, मावशी वारली, एकटीलाच करायचा.
हा,
मग सुतकांशी येऊन
एकटीला का करता? मी मदत नसती केली.
खोटा तू एक नंबरचा. दिवा लावला नाही तुम्ही, तर मी लावित नव्हतो तर जर भरले सुतक होता, पण मी सुतकांशी जावा,
तुझी मावशी तरी आम्हाला पण सुतक लागलंच ना, म्हणून लावला ना दिवा. सो
मी जा सारखी तिकडं जात होतो, सुतकांशी येऊन देवाऱ्यान जाणार बरा नव्हता वाटत. तर आज
मावशीचा 13वा झाला आणि वहिनींचं निधन झालं, त्यामुळे मग दिवाळीला दिवाच नाही लागणार.
दुसऱ्याच दिवशी लगे बहिणीचं
आणि मग
काहीच नाही, दिवाळीच नाही आली. पहिला पहिला वर्ष का दिवाळी नाही, काही फराळ नाही बनवला.
पहिला वर्ष का दिवाळीच नाही. हो, चला आपण वाहन पूजन फक्त करून घेऊया, गाड्यांना नारळ फोडू.
फक्त आज देवारा धुतला, फक्त आज देवारा धुतला ना, फुला लावली का बरं. आवरे दिवसांशी सुतक सुतक म्हणून देवाऱ्यान फक्त हे केलं, काहीच नाही केलं. फुला बिला सगळी आणल्या.
आता तुम्ही सांगाल की वहिनी वारली मग तुम्ही देवारा कसा धुतला, तर ते कुटुंबातले नाही आहेत पण शेजारी आहात.
आम्ही कुटुंबासारखीच, हा कुटुंबासारखी, कुटुंबापेक्षा जास्त भारी आम्ही इथं राहतो सगळी जण.
हा, शेजारी आहोत, कुटुंबासारखेच आम्ही.
कुटुंबातलं घर ना नसून इथं आम्ही सगळ्या कुटुंबातलं एक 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 घर आहे.
कारण इथे जी हा इथे गावातलं म्हणजे जसं गावात जसं कुटुंब कुटुंबाचं घर आहे तसं नाही आहे इथे.
हा
इथे आम्ही हे गावाच्या बाहेरचं घर आहे, गावाच्या बाहेरची घर आहेत. सो प्रत्येकाने आपापली बाहेर घरं बांधली तशी घरं आहेत. बाकी कुटुंबातली घरं आणि कुटुंब गावात आहेत ते पण आता जॉईंटच आहे असं. सो त्यामुळे मग कुटुंबातलं नाही, त्यामुळे आम्ही फक्त देवारा हे केला आहे. पण जवळचे आणि चांगले संबंध असतात त्यामुळे मग दिवाळी वगैरे नाही केली.
हा, कुटुंबापेक्षा जास्त म्हणजे असा एकत्र असतो आम्ही.
हां,
का काही असल्यावर एकमेकांच्या दुःखासुखात काय बरा नाही वाटत.
चलो तू येते बाहेर, बरं नाही वाटत पण काय, चला आपण वर्षाचा मान असतो तो द्यावाच लागतो, त्यामुळे मग गाड्यांना फक्त फुलं ठेवू आणि नारळ फोडून घेऊ.